अगदी कुटुंबातला प्रत्येक सदस्य आमदार आणि खासदार. काका माजी मुख्यमंत्री, वडील मंत्री होते, आजोबा तर पंतप्रधान होऊन गेलेले. या धनाढ्य आणि अतिशय प्रभावी देवेगौडा कुटुंबातला एक सदस्य Prajval revanna काल कोर्टात हात जोडून रडत होता. मी 6 महिने झालं आई वडिलांना बघितलो नाही. मी मेकॅनिकल इंजिनियर असून मी मेरिट स्टुडंट आहे. प्लीज माझी शिक्षा कमी करा. आज हात जोडणारा प्रज्वल एकेकाळी अत्यंत अहंकारी आणि धनाढ्य बापाचा बिघडलेला मुलगा. त्याला वाटलेला प्रचंड पैसा आहे, स्वतः मीही खासदार आहे, अगदी आपण काहीही करू शकतो. या विचित्र राक्षसाने अनेक महिलांवर अत्याचार केले. त्याच्या पापाचा घडा भरला आणि त्याला न्यायालयाने जिवंत असेपर्यंत कारावासाची शिक्षा सुनावली. पहिल्यांदाच असं वाटलं की कायदा आंधळा नाहीये. खासदारच्या निवडणुकीला उभारलेल्या प्रज्वलचे अनेक अश्लील व्हिडिओ संपूर्ण त्याच्या मतदारसंघात वाटण्यात आलेले. 3000 पेक्षा जास्त त्याचे पेन ड्राईव्ह जिकडे तिकडे पडलेले दिसले, घरोघरी देण्यात आलेले. निवडणुकीची अगदी वेळ साधून हे माझ्या विरोधात षडयंत्र रचलं. माझ्या ड्रायव्हरचंच हे काम आहे, माझ्या नावाचे हे पेन ड्राईव्ह माझे नव्हेत असं म्हणत त्याने खूप वाचण्याचा प्रयत्न केला. पण ते व्हिडिओ इतके घाणेरडे होते की त्यात प्रज्वल स्पष्ट दिसत होता. त्यावेळी या सगळ्या आरोपांमुळे Prajval revanna जर्मनीला पळून गेला. पण इकडे तापलेल्या राजकारण आणि आईवडिलांच्या बदनामीसाठी काहीतरी गेम करून वाचू असं वाटून तो पुन्हा मायदेशी परतला. आपल्या लेकाचं राक्षसी कृत्य माहिती असूनही त्याच्या आईवडिलांनी त्या पीडितेचं अपहरण करून तिलाच जबरदस्तीने बांधून ठेवलं. Prajval revanna या मंत्र्याच्या मुलाने नक्की काय असा पराक्रम केला जाणून घेऊयात. Prajval revanna हा 35 वर्षांचा मुलगा, घरात काम करणारी मोलकरीण 47 वर्षांची. त्याने तिला पाणी मागितलं. ती पाणी द्यायला त्याच्या रूममध्ये गेली. त्याने पटकन दार बंद केलं. तिच्यावर अत्याचार करायला सुरुवात केली. तिने हात जोडले, पायाही पडली. बाळा, मी तुझ्या आईच्या वयाची आहे. मी तुला बाळासारखं खेळवून मोठं केले. तुझ्या वडील आणि आजोबांना मी भाऊ मानते. मला तसं काहीही करू नकोस. पण प्रज्वलने तिच्यावर अमानुष अत्याचार केले. त्याचा व्हिडिओही बनवला. तेव्हा कशी तरी ती मोलकरीण तेव्हा निसटून गेली. पुढे अनेकदा तिला घराची सफाई करायला दुसऱ्या एका घरात नेलं. तो अधूनमधून धमक्याही देत होता. तिथेही त्याने तेच केलं. पीडिता प्रचंड धास्तावलेली. आता करावं तरी काय? हा नराधम प्रज्वल इथेच थांबत नव्हता. तो व्हिडिओही बनवायचा आणि तो व्हिडिओ तुझ्या मी मुलाला दाखवेन अशी धमकीही दिलेली. आपल्या पोटच्या मुलाने हा व्हिडिओ बघितला तर काय वाटेल असा मानसिक धक्का आणि चिंतेनं पीडितेनं आत्महत्येचा विचारही केलेला. ही पीडित महिला 10,000 रुपयांवर सांगेल ते घरकाम करायची. पाठीमागे नवरा आणि मुलं होती. जेव्हा पेन ड्राईव्हचं प्रकरण बाहेर पडलं तेव्हा तिनेही पहिल्यांदा पोलिसात तक्रार दिली आणि हळूहळू इतर 10-12 महिलांनी Prajval revannaच्या अत्याचाराचे गुन्हे दाखल केले. प्रज्वल इतक्या विकृत मनस्थितीचा होता हे त्याच्या 3000 व्हिडिओमधून अख्ख्या देशभराने पाहिलेलं. त्या महिलेला चांगला वकील मिळाला. तिने स्वतः कोणत्याही आमिषाला, धमकीला बळी पडली नव्हती. ती इतकी ठाम होती की तिने प्रत्येक घटना व्यवस्थित आणि खरीखुरी सांगितली. अनेक साक्षीदार, डिजिटल पुराव्यांमुळे प्रज्वलचं वाचणं जवळजवळ अशक्य होतं. कोर्टाच्या आदेशानुसार आता मात्र प्रज्वलला अखंड जीवन जेलमध्येच घालवावं लागणार आहे. सामान्य जनतेकडून या निर्णयाचं कौतुक होत असून पैशापुढे कायदा झुकत नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.